नमस्कार, Anita's Kitchenमध्ये आपलं खूप खूप स्वागत. तर आज मी ही चिघळाची भाजी घेतलेली आहे. केवाईला चिवइची भाजी असं सुद्धा काही ठिकाणी म्हटलं जातं. तर ही लहान पानांची चिघळाची भाजी आहे, आम्ही याला चिघळच म्हणतो. तर आपल्याला जे जास्त काड्या असतील त्या अशा पद्धतीने त्याच्या काढून घ्यायच्या आहेत. तर ही भाजी मी या ते काड्या काढून घेतलेल्या आहेत. आज आपण याच्यापासून मस्त असे दोन रेसिपी बनवणार आहोत, दोन पदार्थ बनवणार आहोत. चला तर मग सुरुवात करूयात. त्यासाठी आपल्याला सुरुवातीला ही भाजी जी आहे ती मी चाळणीमध्ये स्वच्छ धुवून नितळून ठेवली होती. आता त्यानंतर आपण ही कट करून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने आपल्याला बारीक अशी कट करायची आहे. खूप जास्त बारीकही नाही, अगदी ह्या नाजूक लहान लहान काड्या असतात त्याच्यामुळे जास्त बारीकही नाही, परंतु आपण थोडीशी ही कट करून घेतलेली आहे. आता सर्व भाजी जी आहे ती आपल्याला याच पद्धतीने कट करून घ्यायची आहे. ही भाजी उन्हाळ्यामध्ये तर अवश्य खायला हवी, शरीराला थंडावा देते, पौष्टिक आहे, आरोग्यदायी अशी ही भाजी आहे. आता ही भाजी कट केल्याच्या नंतर आपण बनवण्यासाठी गॅसवरती एक कढई ठेवलेली आहे आणि त्याच्यामध्ये एक पळी तेल घालून घेतलेलं आहे. त्यानंतर आपण त्याच्यामध्ये जिरं घातलेलं आहे. जिरं छान फुलल्याच्या नंतर एक छोटा कांदा बारीक कट करून घातलेला आहे आणि हा कांदा आपल्याला हलकासा परतवून घ्यायचा आहे. कांदा परतल्याच्या नंतर आपण याच्यामध्ये लसणाची पेस्ट टाकणार आहोत. तर लसूण जो आहे तो मी ठेचून घेतलेला आहे, तो अर्धा चमचा याच्यामध्ये घातलेला आहे. त्याचबरोबर हिरवी मिरचीसुद्धा बारीक केलेली आहे तीसुद्धा आपण याच्यामध्ये घातलेली आहे. आणि आता हे सर्व आपल्याला पुन्हा एकदा मस्त असं परतवून घ्यायचं आहे. सर्व आपण परतवून घेणार आहोत. ही जी भाजी आहे ती खायला खूप छान लागते. आता त्यानंतर आपण याच्यामध्ये जी बारीक कट केलेली आपण भाजी होती ती घातलेली आहे आणि त्याचबरोबर याच्यामध्ये आपण हरभऱ्याची डाळ घालणार आहोत. ही अर्धा तास अगोदर मी पाण्यामध्ये भिजत ठेवलेली होती. या डाळीमुळे या भाजीची चव जी आहे ती आणखी छान लागते. आता हे सर्व आपण मिक्स करून घेऊया. ही भाजी जी आहे ती हरभऱ्याच्या भाजीप्रमाणे थोडीशी आंबूसर अशी लागते, त्यामुळे याची चव जी आहे ती अगदी छान लागते, खूप मस्त लागते. आता छान असं मिक्स केल्याच्या नंतर आपण याच्यामध्ये चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि मीठ घालून पुन्हा एकदा हे आपण हलवून घेतलेलं आहे. आता आपल्याला ही भाजी जी आहे ती याला वाफ काढून घ्यायची आहे. त्यासाठी आपण याच्यावरती झाकण ठेवूया आणि झाकण ठेवल्याच्या नंतर मी मध्यंतरी एक दोन वेळा हलवून घेतली होती. आता पाहू शकता मस्त अशी भाजी जी आहे ती शिजलेली आहे. शिजण्यासाठी खूप जास्त वेळ लागत नाही, परंतु डाळ टाकलेली आहे त्यामुळे थोडीशी आपण याला वाफ काढून घेतली आहे. त्यानंतर आपण जाडसर असं भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट घातलेलं आहे. कूट घातल्यामुळे सुद्धा ही भाजी खायला आणखी टेस्टी लागते. आता सर्व हे एकत्र करून घेऊया आणि झाकण न ठेवता साधारणतः एक मिनिटभर आपण ही भाजी अशीच परतवून घेतली आहे. तर मस्त अशी आपली टेस्टी वेगळी थोडीशी चव असणारी ही भाजी तयार आहे. आता आपण गॅस बंद करूयात. चवीला तर खूप छान लागते, अप्रतिम लागते. मिळाली तर उन्हाळ्यामध्ये अवश्य खावी ही भाजी, कारण खायला अप्रतिम लागते, पौष्टिकसुद्धा आहे. आता त्यानंतर आपण याच भाजीची भाकरी बनवणार आहोत आणि त्यासाठी आम्ही ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये ही भाजी जी आहे ती बारीक कट करून घालायची आहे. भाजी बनवण्यासाठी आपण जी कट केली त्याच्यापेक्षा आपण थोडी बारीक कट केली आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ घातलं आहे, लाल तिखट घातलेलं आहे आणि आपल्याला थोडं थोडं पाणी टाकून ही जे पीठ आहे ते भाकरीला आपण ज्याप्रमाणे मळतो त्याप्रमाणे आपल्याला हे पीठ जे आहे ते मळून घ्यायचं आहे. या भाजीची भाकरीसुद्धा खायला खूप छान लागते, नक्की बनवा. आता हे पीठ जे आहे ते मस्त असं मळून झालेलं आहे. आता आपण भाकरी बनवणार आहोत. तर भाकरी बनवण्यासाठी अशा पद्धतीने आपण उंडा करून घेतलेला आहे. त्यानंतर भाकरी थापण्यासाठी आपल्याला खाली थोडंसं पीठ टाकायचं आहे, म्हणजे भाकरी आपली खाली चिटकत नाही. त्याचबरोबर थोडंसं आपण वरतीसुद्धा पीठ घालायचं आहे, म्हणजे थापतानाही आपल्या हाताला भाकरी चिटकत नाही. सुरुवातीला एका हाताने थापून घेणार आहोत आणि नंतर थोडीशी मोठी झाल्याच्या नंतर आपल्याला ही भाकरी दोन हाताने मस्त अशी थापून घ्यायची आहे. पातळसर अशी आपण ही भाकरी थापून घेतलेली आहे. खूप मस्त लागते आणि करायलाही खूप सोपी आहे. तर आता आपली ही भाकरीसुद्धा थापून झालेली आहे. पाहू शकता अगदी मस्त अशी आपली ही भाकरी तयार आहे. आता गॅसवरती तवासुद्धा तापण्यासाठी ठेवलेला होता. ही भाकरी टाकूयात आणि त्यानंतर आपल्याला भाकरीला पाणी लावून घ्यायचं आहे. पाणीसुद्धा खूप जास्त लावायचं नाही, फक्त भाकरी ओली होईल एवढंच आपल्याला पाणी लावायचं आहे. आणि पाणी लावल्याच्या नंतर आपल्याला ही भाकरी थोडीशी सुकू द्यायची आहे, जास्तसुद्धा सुकू द्यायची नाही. अगदी थोडीशी सुकल्याच्या नंतर आपण ही पलटी करून घेणार आहोत. तर व्यवस्थित असे आपल्याला ही पलटवून घ्यायची आहे आणि त्यानंतर आता खालच्या बाजूने आपण छान अशी भाकरी भाजून घेणार आहोत. तर ह्या भाजीपासून मस्त असे हे दोन आपण भाजी आणि भाकरी बनवू शकतो. खायला खूप छान लागते आणि उन्हाळ्यामध्ये ही भाजी शरीराला थंडावा देते, त्यामुळे आरोग्यदायी आहे, नक्की खायला हवी. आता खालच्या बाजूने सुद्धा आपली भाकरी छान अशी भाजलेली आहे. आता आपण ही डायरेक्टली बर्नरवरती गॅसवरती भाजून घेणार आहोत. तर फिरवत फिरवत आपल्याला मस्त अशी ही भाकरी भाजून घ्यायची आहे. तर याच्यामध्ये आपण ही भाजी घातल्यामुळे जास्त भाकरी ही फुगत नाही, परंतु खायला तरीही खूप छान लागते, अप्रतिमच लागते. आता ही भाकरीसुद्धा आपली मस्त अशी आपण भाजलेली आहे, भाजून झालेली आहे. तर या भाजीपासून अशी भाकरीसुद्धा एकदा नक्की ट्राय करा, तुम्हालासुद्धा आवडेल. कारण वेगळी अशी नेहमीची साधी भाकरी तर आपण नेहमीच खातो, तर अशी ही वेगळी भाकरीसुद्धा नक्की ट्राय करायला हवी. खूप छान लागते, अगदी मस्त लागते चवीला. आता ही भाकरी आणि आपली आज बनवलेली ही भाजी तुम्हाला चिघळाच्या भाजीची भाजी आणि भाकरी कशी वाटली ती कमेंट करून सांगा. आवडल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.